होणारच नाही, ते टिकणारच नाही. कारण इंदिरा साहनी सांगतात ते 50%च्या वरती जाते. पण काही आमदार बरळतात, कालपासून बघितलं मी जरा इकडे बी काही भाषणं ठोकायला लागलेत, 10% दिले. तुला माहिती आहे की ते हाल चालले आहेत पोरांचे, नोकर भरतीत पोरांना उपयोग नाही आहे. मी बरंच 15 दिवस सांगून सांगून सरकारला 15 दिवस भरती वाढवली. सारथीचे पोर आत्ताही बोंबलतात की जे MPSC करतात त्यांना आणखी न्याय नाही आहे, कारण त्यांचा 8 महिन्याचे 11 महिने करायचा GR सरकारनं काढलेला असताना त्यांना न्याय नाही. आता ह्या नोकर भरतीत एकालाही त्याचा उपयोग होत नाही. कशाला सांगता 10% दिले, उगा बाता मारायला लागले तिकडे बसून ते. थांब तुला यायचं. एक तर आमदार डायरेक्ट म्हणतोय आपल्याला त्यांचं मतदान घ्यायचं आहे, आपल्याला सभापती व्हायचं आहे, जिल्हा परिषद सदस्य व्हायचं. तुम्ही किती जण होता? 5-6 जण. करोडो मराठीचं वाटोळ करतो का तू? तो स्वार्थ तो आत्याचे पोरं, मावशीचे पोरं आण निवडून तू आताच्या जोरावर करोडो मराठ्यांचे पोरं तुला ऊस तोडायला पाठवायचेत का? बघतोच आम्ही त्या टायमाला. आता तो दारात येत आम्ही. तू म्हणला ना तू मराठी कामाला लावले ना विनाकारण की सगळ्यांनी एक जीवाने अमकं करा तमकं करा, तू केलं ना, तू सगळ्या स्वारीच्या बाजून तो इकडेच येतात आम्ही. तू घे ना आता त्यांच्याकडून, आम्ही तो दारात येणार ते दे आम्हाला म्हणून. तूच मराठ्यात लोकांना सांगितलं ना आपल्याला हेच करावं लागणार आहे. म्हणजे जातीवाद मराठी करतात हे भासवायचं. 5 वर्ष तुम्ही मराठा OBC येऊ नका हे वाद करता त्यावेळेस. मग मराठ्याला एकच दिवस हे काढायचा ते निवडणुकीच्या दिवशी. ते म्हणते तुम्ही जातीवाद केला होता त्या टायमाला, हे म्हणते आम्ही कुठे जातीवाद केला. आणि मग आरक्षणाला विरोध कोण करतंय नेमकं आमच्या? OBCत मराठ्यांनी यायचं नाही हे कोण म्हणतं मग? तुम्हीच म्हणताय. आणि तुम्हीच म्हणता आम्ही जातीवादी नाही. तुम्हीच जातीवादी नाही म्हणता, OBC आरक्षणाला विरोधही तुम्हीच करता. आम्ही कोणता जातीवाद केला म्हणा तुम्ही मराठ्यांनी OBC द्या. तुम्ही नाही म्हणला तरी आम्ही आलो तर तुम्हाला पुरे मराठी आणून दाखवीन मी. फक्त माझ्या शरीराने मला साथ द्यावी तर मला महाराष्ट्रातले सगळे मराठी OBC आरक्षणात आणून दाखवतो.
पक्ष दिसत नाही.